सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. एखादी गोष्ट कमवायची असेल तर ती अवघड असते, पण एखादी गोष्ट गमवायची असेल तर ती अगदी सोपी असते, नाही का? याचप्रमाणे जर आपल्याला प्रपंच करायचा असेल तर तो फार अवघड असतो, कारण आपल्याला प्रपंचामध्ये फक्त मिळवायचे असते. याच उलट जर आपल्याला परमार्थ करायचा असेल तर तो सोपा असतो, कारण परमार्थात आपल्याला फक्त गमवायचे असते. परमार्थ करताना आपल्याला सगळ्या गोष्टींचा त्याग करावा लागतो, कुठलीच गोष्ट त्यात आपली नसते. परमार्थ करण्यासाठी आपल्याला दत्त महाराजांविषयी प्रेम असले पाहिजे. दत्त महाराजांच्या विषयी जर आपल्याला प्रेम असेल तर आपल्याला परमार्थ सोपा वाटू लागेल. आणि दत्त महाराजांबद्दल प्रेम वाढण्यासाठी आपल्याला सतत दत्त महाराजांचे नामस्मरण, सतत दत्त महाराजांचे स्मरण करणे आवश्यक आहे, नाही का? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.